नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण आपल्या या चॅनलवर वेगवेगळ्या सरकारी नोकर भरतीविषयी आणि जाहिरातीविषयी व्हिडिओ अपलोड करत असतो. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना स्वातंत्र्यवीर क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालय सातारा यांची ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, येथे पहा की त्यांनी स्पष्ट असं लिहिलेलं आहे की स्वातंत्र्यसिंह क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा सातारा रुग्णालय येथे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत कंत्राटी पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात ही पदे भरण्यात येणार आहेत. तर ती पदे कोणती कोणती आहेत ते आपण पाहूयात आणि त्यासाठी काय क्वालिफिकेशन आहे, किती सॅलरी आहे ते पण आपण पाहणार आहोत. तर पहिलं पद आहे मेडिकल कोऑर्डिनेटर आणि त्याची जागा वर्किंग प्लेस सातारमध्ये आहे. पोस्ट एक आहे आणि सॅलरी त्याच्यासाठी अठ्ठावीस हजार इतकी आहे. मित्रांनो, educational qualification B A M S किंवा बी एच एम एस असं असणार आहे. ओपनसाठी अडतीस वर्ष आणि रिझर्वसाठी त्रेचाळीस वर्ष असं एज रिलॅक्सेशन आहे. एक्सपिरियन्स मित्रांनो, गव्हर्मेंट एक्सपिरियन्स त्यांनी मागितलेला आहे आपल्याकडं आणि रिमार्क आहे registration of a Maharashtra Council of a Indian Medical. दुसरं पद तुम्ही इथं पाहू शकता, मेडिकल कॅम्प कोऑर्डिनेटर आहे आणि त्याची जागा सातारमध्ये आहे. एक आहे पोस्ट, सॅलरी पंचवीस हजार आहे आणि याच्यामध्ये एम एस डब्ल्यू किंवा एनी ग्रॅज्युएट आणि M S C I T असं क्वालिफिकेशन मित्रांनो दिलेलं आहे. ओपनसाठी अडतीस वर्ष आहे आणि रिझर्वसाठी त्रेचाळीस वर्ष आहे. इथंही त्यांनी गव्हर्मेंट एक्सपिरियन्स मागितला आहे आणि ऑल एज्यु रिमार्क आहे all educational qualification certificate and mano mandatory. तिसरं पद आहे डाटा एंट्री ऑपरेटर. ह्याची जागा सातारमध्ये आहे. एक पोस्ट आहे मित्रांनो. अठरा हजार रुपये सॅलरी आहे आणि त्याच्यासाठी qualification any graduate with typing skill, Marathi तीस आणि इंग्लिश चाळीस असं लागणार आहे आणि M S C I T. ओपनसाठी अडतीस वर्ष आहे आणि रिझर्वसाठी त्रेचाळीस वर्ष. याच्यासाठी पण त्यांनी गव्हर्मेंट एक्सपिरियन्स मागितला आहे मित्रांनो आणि रिमार्क आहे all educational qualification certificate mandatory.
पुढचंही पद डाटा एंट्री ऑपरेटरच आहे, पण त्याची जागा कराडमध्ये आहे. एक पोस्ट आहे मित्रांनो. अठरा हजार रुपये पेमेंट आहे. क्वालिफिकेशन तेच आहे, ग्रॅज्युएट, टायपिंग आणि M S C I T आणि एज लिमिट पण तेच आहे, अडतीस आणि रिझर्वसाठी त्रेचाळीस. इथंही गव्हर्मेंट एक्सपिरियन्स त्यांनी मागितला आहे आणि रिमार्क ॲज it is आहे. त्यानंतर पुढची ही जागा डाटा एंट्री ऑपरेटरच आहे मित्रांनो. ती जागा फलटणमध्ये आहे. एक पोस्ट आहे, अठरा हजार रुपये पेमेंट आहे आणि क्वालिफिकेशन he as it is आहे. एज रिलॅक्सेशनसुद्धा ॲज it is आहे. गव्हर्मेंट एक्सपिरियन्स मागितला आहे आणि रिमार्कही ऑल एज्युकेशनल क्वालिफिकेशन सर्टिफिकेट आहे मित्रांनो. पुढचीसुद्धा डाटा एंट्री ऑपरेटरच आहे जागा. ती कोरेगावमध्ये आहे. एक पोस्ट आहे, ॲज it is payment आहे. क्वालिफिकेशनसुद्धा सेम आहे. एज एजसुद्धा सेमच आहे. गव्हर्मेंट एक्सपिरियन्स आणि रिमार्कसुद्धा ॲज it इजच आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता की त्यांनी एक इम्पॉर्टंट टीप दिलेली आहे. या टीपनुसार काय आहे मित्रांनो, की दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी यांनी ही जाहिरात प्रसिद्ध केली होती, पण ती जाहिरात त्यांनी रद्द केलेली आहे आणि आता ही जी नवीन जाहिरात आहे यानुसार जे अर्ज येतील त्यांचाच विचार मित्रांनो केला जाणार आहे. इथं त्यांनी दिलेले आहे की सदर पदासाठी प्राप्त अर्जांची छाननी करणार आहेत मित्रांनो ते आणि पात्र उमेदवारांच्या शैक्षणिक पात्रतेच्या अंतिम वर्षाच्या, म्हणजे शेवटच्या वर्षी आपल्याला जे गुण मिळालेले आहेत त्यावर आणि जो आपल्याला शासकीय कामाचा अनुभव आहे त्यावर गुणवत्ता यादी ते तयार करणार आहेत आणि पाच उमेदवारांना मित्रांनो इथं मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. तर सदर पदासाठी हे अर्ज मागवण्यात येत आहेत उमेदवारांकडून आणि याच्यामध्ये अर्जामध्ये आपले नाव, पत्ता, मोबाईल नंबर, आपली जी शैक्षणिक पात्रता आहे, अनुभव या आवश्यक प्रमाणपत्रांच्या साक्षांकित प्रतीसह मित्रांनो इथे दिलेलं आहे. हे इम्पॉर्टंट आहे. साक्षांकित प्रतीनुसार दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय सातारा इथे हे अर्ज मित्रांनो पाठवायचे आहेत आपल्याला. मग ते स्वतः जाऊन दिले तरी चालतात किंवा पोस्टाने पाठवले तरी चालतात. इथे मित्रांनो दिलेलं आहे की उशिरा येणाऱ्या अर्जांचा विचार केला जाणार नाही आहे इथं.
तर इथं इथं त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो, म्हणजे काही अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत, त्या बघणं पण खूप गरजेचं आहे. तर त्यांनी दिलेलं आहे की ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत ही कंत्राटी स्वरूपाची भरती असणार आहे. त्याच्यानंतर इथं दुसरी अट आहे की या आस्थापनेवर स्थायी कर्मचारी म्हणून आपण हक्क करू शकणार नाही आहे. तिसरी अट आहे, ही नियुक्ती अकरा महिन्यांसाठी असणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर यांनी दिलेलं आहे की चार दिवसांचा खंड देऊन पुढील पुनर्नियुक्ती कामकाजाच्या आधारावरती केली जाणार आहे आपली परत. आणि पुढची अट आहे म्हणजे रुग्णालयीन कामकाजात अडथळा आणला किंवा आपले काम जर असमाधानकारक असेल तर ही कंत्राटी नियुक्ती समाप्त करण्यात येईल आणि याकरिता स्वतंत्र पाचशे रुपयेचा बॉन्ड पेपर सादर करावा लागेल. ह्या अशा काही शर्ती आणि अटी त्यांच्या आहेत, त्या तुम्ही पाहून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने त्यांनी ॲप्लिकेशन फॉर्मॅट दिलेला आहे मित्रांनो. तर त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर the post म्हणजे आपण कुठल्या पोस्टसाठी ॲप्लिकेशन करत आहे, इथं उजव्या कोपऱ्यामध्ये आपला फोटो आहे मित्रांनो, तिथं लावायचं आहे. कॅन्डिडेट नेम, इथे अशी सगळी आपली पर्सनल माहिती टाकायची आहे, तुम्ही बघून घेऊ शकताय. त्याच्यानंतर इथे एज्युकेशनल क्वालिफिकेशन पण आहे मित्रांनो. तर इथे आपले सर्व क्वालिफिकेशन घालायचे आहे. त्याच्यानंतर एक्सपिरियन्स डिटेल्ससुद्धा, त्याचासुद्धा त्यांनी एक वेगळा कॉलम दिलेला आहे, तर तोही पाहून घेऊ शकताय तुम्ही. त्याच्यामध्ये आपले जे जे कुठे काही एक्सपिरियन्स असतील, जेव्हा कुठं आपण काम केलेलं असेल ते लिहायचं आहे इथं. आणि एनी अदर स्पेशल क्वालिफिकेशन जर असेल तर तेही आपण इथं ॲड करायचं आहे मित्रांनो. आणि इथं तुमचं सिग्नेचर आणि नाव असणार आहे. अशा पद्धतीने त्यांनी हा ॲप्लिकेशन फॉर्मॅट दिलेला आहे मित्रांनो. हा असाच भरून त्यांना पोस्टाने किंवा स्वतः आपण जाऊन द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा अर्ज करायचा आहे. तुमचा जर मित्रांनो एक्सपिरियन्स असेल आणि क्वालिफिकेशनसुद्धा बसत असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अनेक विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि सर्वांनाच त्याचा फायदा होईल. आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून सगळ्या आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि आमची ही माहिती, आमचे हे व्हिडिओज तुमच्या तुम्हाला उपयुक्त वाटत असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.